माणसाला घडवण्यात, बिघडवण्यात आणि संकटावर मात करण्यास परिस्थिती शिकवते. म्हणूनच गरिबी वाईट नसते. खरं तर हीच गरिबी आपल्याला लढायला शिकवते असं म्हटलं जातं. जबाबदारी ही वय पाहून येत नाही, पण एकदा आली की खांदे मजबूत करूनच जाते. असाच एका मायलेकीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. आई जगातील सर्वात मोठा योद्धा आहे असं म्हटलं जातं, कारण तिची तुलना इतर कोणाशीच होऊ शकत नाही. ती स्वतःचा त्रास विसरून आपल्या मुलांची काळजी घेत असते. आईच्या त्यागाच्या आणि शौर्याच्या अनेक गोष्टी आपण ऐकत आणि पाहत असतो. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक लहान मुलगी रस्त्यावर खेळ दाखवत आहे. त्यावेळेला एक महिला रस्त्याच्या कडेला बसून ढोल वाज ढोल वाजवत आहे. तेव्हाच तिची लहान मुलगी आईजवळ जाते आणि मग ती तिचा पापा घेते. दरम्यान यावेळी आणखी एक मुलगी यावेळी अतिशय मेहनतीने हे काम करताना दिसत आहे. तिचा संघर्ष पाहून प्रत्येकाला तिची दया येईल. अनेक लोक आपल्या परिस्थितीवर नाराज असतात, मात्र आजूबाजूला काही लोक असे असतात त्यांच्याकडे बघितल्यानंतर आपण त्यांना खूप सुखी असल्याची जाणीव होते. हो, कारण जगात असे अनेक लोक आहेत ज्यांची परिस्थिती गरीबच असते, मात्र ते त्यात खुश असतात. प्रत्येकाने हसत हसत आनंदानं आयुष्य जगलं पाहिजे. असं म्हणतात की हसल्याने आपले आयुष्य वाढते. मोठमोठ्या अपेक्षा न ठेवता समाधान शोधलं की आनंद आपोआपच मिळतो. हेच या व्हिडिओतून आपल्याला पाहायला मिळत आहे. माणसाला घडवण्यात.